केली होती वंचित बहुजन आघाडीने महाराष्ट्राच्या निवडणुकांना आव्हान देणारी, फेटाळली आहे सर्वोच्च न्यायालयाने, काय सांगाल?
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
जे मी एवढंच म्हणेन त्याच्यामध्ये की आम्ही असणारं पहिल्यांदा त्या याचिकेमध्ये सहा नंतर झालेलं मतदान जे होतं, हे सहा नंतर मतदान घेण्याची पद्धत वेगळी आहे. त्याच्या संदर्भात असणारा आर टी आयचा वापर करत इलेक्शन कमिशनकडे आम्ही माहिती मागवली. ती माहितीमध्ये त्यांनी उत्तर असं दिलं की आमच्याकडे कुठलीही माहिती नाही. आणि म्हणून पहिल्यांदा आम्ही असणारा मुंबई हायकोर्टामध्ये याचिका चेतन आयरे यांच्यामार्फत, मुंबईचे अध्यक्ष आहेत त्यांच्यामार्फत दाखल केली. आणि आमची पहिली प्रेयर होती की इलेक्शन कमिशनला डायरेक्शन द्या की त्यांच्याकडची असणारी जी कागदपत्रं आहेत सहा नंतर झालेल्या मतदानाची, ती कोर्टासमोर सादर करावी, त्या संदर्भातली होती. आणि <clears throat> R T आयमध्ये म्हटल्याप्रमाणे जर त्यांच्याकडे कागद नसेल, म्हणजे डॉक्युमेंट्स नसतील, तर मग कोर्टाने योग्य निर्णय द्यावा अशी असणारी परिस्थिती होती. दुर्दैवाने खालीसुद्धा आमच्या ह्या मागणीकडे कोणी लक्ष दिलं नाही आणि वर्तमानपत्राच्या बातम्यांवरती आम्ही पिटिशन दाखल केलं आहे या कारणास्तव ते फेटाळून लावण्यात आलं. सुप्रीम कोर्टामध्ये आम्ही पुन्हा तोच मुद्दा मांडला की डॉक्युमेंट असल्याशिवाय फ्री आणि फेअर इलेक्शन झालं याचा निर्णय त्या ठिकाणी घेता येणार नाही. पण दुर्दैवाने आज न ऐकता ही पिटिशन त्या ठिकाणी फेटाळण्यात आलेली आहे. आणि चेतन आयरे ही मागणी कशी करू शकतात हाही त्याच्यातला प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित करण्यात आला. चेतन आयरे हा भारतीय नागरिक आहे, मतदार आहे आणि भारतीय नागरिक आणि मतदार याला जर पिटिशन दाखल करण्याचा अधिकार नसेल तर मग नेमका कोणाला मा कोणाला पिटिशन दाखल करण्याचा किंवा अपील करण्याचा अधिकार आहे हा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित राहतो.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.